2009 मध्ये हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाला. त्यानंतर या मतदारसंघामध्ये एका पोटनिवडणुकीसह एकूण 4 वेळा निवडणुका झाल्या. मात्र या चारही निवडणुकीमध्ये साबणे किंवा अंतापूरकर घराण्याभोवतीच ही निवडणूक पार पडली आणि पुन्हाची ही पाचव्यांदा होणाऱ्या निवडणुकीमध्ये परत परंपरागत तेच दोन चेहरे पुन्हा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवित आहेत. मात्र हा मतदारसंघ विकासापासून कोसो दूर आहे, त्याच्यामुळे आजही इथली मतदारसंघातली ही जनता विकासाच्या बाबतीत अनेकदा म्हणजे हे करून सुद्धा याकडे विकास कोसो दूर राहिला असं म्हणता येईल. मात्र आपण स्वतः एक नवीन चेहरा आहात या मतदारसंघामध्ये, स्वतः आपण एक माजी संधी अधिकारी राहिलेले आहेत आणि त्यातल्या त्यात तुम्ही सदाभाऊ खोत असतील किंवा गुलाबराव पाटील असतील यांचं OSD म्हणून तुम्ही काम केलेलं आहे. त्याच्यामुळे मंत्रालयीन स्तरावरील म्हणा किंवा तुम्हाला एक संधी अधिकारी म्हणून काम करत असताना तुम्हाला या सर्व गोष्टीचा तुम्हाला अनुभव आहे. तर या मतदारसंघातील मतदार जे आहेत ते मधु गिरगावकर या उमेदवाराकडून विकासाच्या बाबतीत काहीतरी अपेक्षा बाळगून आहेत. तर या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तुम्ही मतदारसंघातील जनतेला काय आवाहन करणार आहात?
निश्चितपणे या निवडणुकीला मी जे सामोरं जात आहे ते विकासाच्या मुद्द्यावरच जात आहे आणि माझा अनुभव मंत्रालयीन कामकाजाचा या फायदा या भागाला झाला पाहिजे हा दृष्टिकोन आहे. त्यासाठी उमेदवारी मागितलेली आहे, परंतु ती मला मिळालेली नाही. परंतु माझ्या हितचिंतकांनी, माझ्या मित्रमंडळांनी, सगळ्यांनी मला या ठिकाणी निवडणुकीला उभा टाकण्यासाठी आग्रह केलेला आहे. पण आपण जसं म्हणालात की मागील 4 निवडणुका आजी आणि माजी यांच्या भोवतालीच फिरत आहे, यामध्ये आणि विकास मात्र काहीच झालेला नाही. इतिहासात नोंद व्हावी असं एकही कुठलं शैक्षणिक सामाजिक केंद्र या ठिकाणी निर्माण झालेले नाही. तरी परंतु नवीन चेहऱ्यांनी, नवीन लोकांनी जर उमेदवारी मागितली तर दिली जात नाही किंवा त्यांच्याबद्दल जो असंतोषाचा विचार करून ते बदलही जात नाही, तर परंतु त्यांनाच वारंवार तिकीट दिले जाते. आणि हे आजी आणि माजी आहेत, आमदार पुत्र आहेत, खरं म्हणजे ते या बाबतीमध्ये विकासापासून या मतदारसंघाला कोसोदूर ठेवलेले आहे. आणि जेव्हा आपण पिढीचा जर विचार केला तर 10 ते 12 वर्षाच्या कालावधीला एक पिढी म्हणतो, म्हणजे 25 ते 30-35 वर्षाच्या कालावधीमध्ये तरुणांना हाताला काम आणि डोक्याला सुद्धा काम मिळालं पाहिजे ही एक भूमिका असते. त्या कालावधीमध्ये त्यांना जर ते यथोचित काम नाही मिळालं तर त्यांची शारीरिक ऊर्जा जी आहे ते कसं करणार, तर त्यांची शारीरिक ऊर्जा ते नष्ट करण्यासाठी त्यांनी काय करतात, तंबाखू खातात, गुटखा खातात, मग दारू पितात, व्यसनाधीनता लागते, त्याच्यातून नैराश्य येते. आणि एकदा 35 गाठली किंवा 40 गाठली तर त्याच्यातून नाविन्य पूर्ण करण्यासारखं त्यांच्याकडं कुठलं काहीच नसते. उरलेलं आयुष्य हे अंतिम टप्प्याकडे वळून घेतलेले असते. मग या कालावधीमध्ये 35 वर्षाच्या कालावधीमध्ये काही उद्योग या आजी आणि माजी आमदारांनी केलेले नाही. तर मला यातून काय म्हणायचं आहे की एक पिढी जी आहे ती बर्बाद झालेली आहे, एक पिढी या विकासापासून वंचित राहिलेली आहे. एवढं महान चुकीचं काम या आजी माजी आमदाराकडून झालेलं आहे आणि तरी पण त्यांनाच उमेदवारी देते, म्हणजे जनतेला सुद्धा या ठिकाणी वेठीस धरले जात आहे. बुद्धिबळाच्या डावामध्ये जसं चेकमेट केले जाते त्या पद्धतीने मतदाराला या ठिकाणी चेकमेट करून विकास कामापासून वंचित ठेवले जात आहे. तर या चेकमेटमधून बाहेर पडण्यासाठी जनतेने त्या ठिकाणी विचार केलेला आहे आणि मला हा जो विचार आहे मी.